नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तिसऱ्यांचं कालवण बनवूया. तिसऱ्यांना शिंपल्याही म्हणतात. शिंपल्यांना वाळू असते म्हणून मी ह्या shimplya 2-4 वेळा चोळून चोळून धुवून घेतल्यात. इथे मी तुम्हाला एक शिंपली कापून दाखवते आणि शिंपली कापतेवेळी आपल्याला हाताला सुरी लागण्याची भीती असते, त्यामुळे मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने shimplya कशा साफ करायच्या ते सांगते. आता या शिंपल्यांची कढई उकडण्यासाठी गॅसवर ठेवूया. shimplya उकडायला अर्धा कप पाणी ओतते. मीडियम गॅसवरती झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं ह्या शिवळ्या उकडून घेऊया. इथे तिसऱ्यांना वाफ येईपर्यंत मी वाटण करून घेते. तर मी 2 मोठे कांदे उभे चिरून घेतलेत आणि एक सुकी खोबऱ्याची कवड घेतले, ती खिसून घेते आणि हा कांदा खोबरा भाजून घेते. इथे 7 ते 8 मिनिटं झालीत, शिवळ्या छान उकडल्यात. आता आपण गॅस बंद करूया आणि या थंड झाल्यावर साफ करायला घेऊया. ह्या तिसऱ्या उकडून घेतल्यामुळे सगळ्या तिसऱ्यांची तोंड उघडलीत. आता ह्या आपण एक शिंपी घेऊया, अशा साफ करून घेऊया. आता आपल्याला ही एक शिंपी घ्यायची आहे आणि ह्या फेकून द्यायच्या आहेत. ह्या अशा साफ केलेल्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि ह्या फेकून द्यायच्या आहेत.
तुम्ही बघू शकता किती इझिली तुटतायत, जास्त जोर लावायची गरज नाही आहे.
असं त्याचं गर आहे ते काढून घ्यायचं. इथे ह्या सर्व तिसऱ्या साफ करून घेतल्या आणि त्याच्यामधला हा उकडलेला पाणी आहे, हा पाणी असं हलकंसं गाळून घ्यायचा. हा कचरा फेकून द्यायचा. इथे हा कांदा खोबरा भाजून घेतलेला थंड करून आता मिक्सरमध्ये वाटायला घेतलाय. त्याच्यामध्ये 1 इंच आळ्याचा तुकडा टाकूया, 2 हिरव्या मिरच्या टाकूया, 10-12 लसूणाच्या पाकळ्या टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकूया, थोडंसं पाणी टाकून हे मिक्सरला बारीक वाटून घेते. 2 पळी तेल घालते. एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलाय तो टाकते. इथे कांदा मऊ झालाय आणि हलकासा गोल्डन झालाय. आता आपण लाल तिखट टाकूया. 1 चमचा लाल तिखट टाकते, पाव चमचा हळद घालते, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो टाकते.
आता हे मी मिक्सरला बारीक वाटण करून घेतलेलं कांदा खोबऱ्याचं ते टाकते. गॅसची फ्लेम मीडियम ठेवले. आता हा छान परतवून घेऊया. ते आता झाकण ठेवते. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून 2 मिनिटं वाफ घेऊया. इथे 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया.
इथे तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे आणि छान परतवून घेतली आहे.
इथे आपण आता तिसऱ्या ओतून घेऊया. shimplya ओतताना हळू ओता, त्या शिंपल्यांच्या पाण्यामध्ये शिंपल्यांची कच असते ती फेकून द्यायची. मिक्सरचं भांडं धुवून घेतलंय, ते पाणी ओतून घेते. इथे तुम्ही बटाटाही सोलून कापून घालू शकता. इथे तुम्ही पाव चमचा गरम मसालाही टाकू शकता. हे 4-5 कोकम घेतले ते टाकून घेते. इथे तिसऱ्या खारट असतात म्हणून मी चवीप्रमाणात थोडं मीठ टाकते. तुम्ही पण थोडं मीठ टाका, नंतर टेस्ट करून बघा. आता हे 10 मिनिटं शिजत ठेवूया मीडियम गॅसवरती. इथे आता 10 मिनिटं झालेली आहेत, आपण बघूया. आपल्या तिसऱ्यांचा रस्सा छान झालेला आहे, छान शिजलेला पण आहे आणि मस्त तरी आले. इथे आपण वरून थोडीशी कोथिंबीर मारूया आणि गॅस बंद करूया.
आहा हा हा हा, इथे शिंपल्यांचा रस्सा तयार आहे. हा रस्सा तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. मी आशा करते ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.